नमस्कार शेतकरी मित्रांनो, z nine मराठीमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मुख्यतः फ्लावरवर काम करत असताना मित्रांनो अशा पद्धतीचा मर रोग आपल्याला हा दिसतोय. झाडं जास्तीत जास्त बसताय. मुळी ज्यावेळी आपण झाडाला उपटतो त्यावेळी पूर्ण मुळीचं खालून सालटं आहे अशा पद्धतीचं झालेलं आहे, किंवा झाडातली मर क्षमता, मुळी सडणे, इतर ज्या गोष्टी आहेत ती जागेवर झाड बसणं, या समस्या आपल्याला जास्तीत जास्त प्लॉटमध्ये दिसून येत आहे. तर याच्यामध्ये कशा पद्धतीचं आपल्याला कंट्रोल करायचं आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, कारण की जबरदस्त पद्धतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, ज्याच्याद्वारे पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येऊ शकेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला समजून घेऊया मित्रांनो, हा मुख्यतः जास्त बुरशीमुळं किंवा जमिनीमध्ये जी कीड आहे, कीटक आहे, ते बुरशीमुळं मूळ साल होते किंवा झाडामध्ये हा एक मर रोगा पद्धतीचं काम आहे. तर याच्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीचं नियोजन करायचं, याच्यासाठी रोकोचा वापर करायचा आहे. थायोफिनाईल मिथाईलचा आपल्याला याच्यामध्ये वापर केल्यानंतर हा रोग आपल्याला जागेवर थांबताना आपण दिसू शकतो. ॲलिएट देखील चांगल्या पद्धतीचं याच्यावरती काम करतं, पण रोकोचा चांगल्या पद्धतीचा वापर याच्यावर दिसून येतो. तर मित्रांनो आपल्याला रोको रोकोमध्ये आपण एक साधं कीटकनाशक पण घेऊ शकतो, सिलिकॉन पावडर किंवा बोरॉन पण याच्यामध्ये चालतं. तर या तिन्हींचं कॉम्बिनेशन आपण संध्याकाळच्या टायमाला आपल्याला घ्यायचं आहे. संध्याकाळी ज्यावेळी हा रो किंवा सकाळच्या पिरियडमध्ये लवकर किंवा संध्याकाळी आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. महत्त्वाची माहिती होती, जास्तीत जास्त शेअर करायची, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ एक लाईक नक्की करायचं आहे. पुढला आपला व्हिडिओ कोणत्या पद्धतीच्या घटकावर पाहिजे हा कमेंटमध्ये नक्की.